ब्रिटिश काळामध्ये आपल्या देशभरामध्ये लावल्या गेलेल्या 80 झिरो माइलस्टोनपैकी एक माइलस्टोन आपल्या सांगलीत आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? तर ब्रिटिश काळामध्ये सर विल्यम लॅम्बटन या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली नागपूर हा देशाचा मध्यबिंदू मानून त्या ठिकाणी पहिला झिरो माइलस्टोन बसवला गेला आणि त्यापासून विशिष्ट अंतरावर आपल्या देशात 80 ठिकाणी असे झिरो माइलस्टोन लावले गेले. दोन गावातील अंतर मोजण्याच्या ते कामी येत. त्यापैकी अनेक गावातील झिरो माइलस्टोन आता अस्तित्वात नाही आहेत, परंतु आपल्या सांगलीमधील हा दगड अजून अस्तित्वात आहे आणि त्यावर सांगली डिस्ट्रिक्ट अंतर शून्य सुरू आणि शून्य समाप्त असं लिहिलेलं आहे. हा पुरातन दगड आपल्या सांगलीमध्ये राजवाड्याजवळ पूर्वीची सांगली बँक आणि आत्ताची ICICI bank आणि सिटी पोस्ट याला जोडणाऱ्या फुटपाथवरती अजूनही सुरक्षित अवस्थेमध्ये आहे. तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये लोकांना माहिती नसलेली अशी कोणती ठिकाणं तुमच्या गावामध्ये असतील तर त्याची माहिती कॉमेंटमध्ये नक्की टाका.